नमस्कार मंडळी, Aasavari's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे ढाबा स्टाईल राजमा. तर चला सुरुवात करू. मी इथे घेतला 1 वाटी राजमा, तो 4 ते 5 तास असा मी भिजवून घेतलेला आहे. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा भिजवू शकता. आणि आता चला कुकरच्या भांड्यामध्ये आपण घेऊ 1 वाटी राजमा. हा काश्मीरी राजमा आहे, तुम्ही चित्रा राजमासुद्धा वापरू शकता. आता इथे मी खडी मसाले घेतलेत थोडेसे, 2 काळी मिरी, 2 लवंगा, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र तुकडे करून घेतलेत त्याचे 2. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालू थोडंसं चवीपुरतं मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि अर्धा चमचा इतपत ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता 1 वाटी राजमा होता, त्याप्रमाणे आपल्याला 2 किंवा 2.5 वाटी याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून ह्याच्या जवळपास 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, कारण आपला राजमा मऊ असा शिजला पाहिजे. आणि जर तुमचा राजमा 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये सुद्धा नाही शिजला तर तुम्ही आणखी थोड्या शिट्ट्या करून घेऊ शकता. आता इथे मी कढईमध्ये घेतलेला आहे 1.5 चमचा तेल, त्याच्यामध्ये घालू राई. राई तडतडली की त्याच्यामध्ये घालू जिरं. आता जिरंसुद्धा फुललेलं आहे, त्याच्यामध्ये आपण घालू 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. आता याच्यामध्ये घालू आपण हे वाटण. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. हे मी खलबत्त्यामध्ये थोडंसं ओबडधोबड असं कुटून घेतलं, तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता हे आपण छान असं परतून घेतल्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे खिसणीच्या साहाय्याने बारीक असे खिसून घेतलेले आहेत. तुम्ही प्युरीसुद्धा वापरू शकता. आता हा कांदा जवळपास आपल्याला एक 10 ते 12 मिनटं परतवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती ही सगळी प्रोसेस, ही भाजी किंवा ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करायची आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या रिलेटिव्हसोबत, तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत आणि तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत पण हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही रेसिपी पाहतात पण सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत, त्याला पैसे पडतात का? नाही ना. तर तुम्हाला कोणत्या रेसिपीज हव्यात ते सुद्धा मला कळवत जा, जेणेकरून मी नेक्स्ट रेसिपी त्या घेऊन यायचा प्रयत्न करेन. आणि माझ्या रेसिपीजमध्ये काही चूक असं वाटत असेल तर ते मला नक्की सांगा. आता आपला कांदा 10 ते 12 मिनटं परतून झाला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो घेतलेला आहे मी मध्यम आकाराचा, तो पण चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर हे आपण एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं परतून घेऊ. आता हा मसाला आपला परतून झालेला आहे, हा आपण एका थोडा साईडला करू. आणि इथे मी घेते 1 चमचा इतपत बेसन. आता बेसन कशासाठी? बेसन हे बाइंडिंगचं खूप छान काम करतं हे आपल्याला माहितीच आहे. तर बऱ्याचदा आपण राजमा, छोले किंवा ग्रेव्हीच्या भाज्या करतो, तर त्याच्यामध्ये पाणी वेगळं, राजमा छोले वगैरे वेगळं होतं, तर ते न होण्यासाठी आपण बेसन वापरायचं. आता बेसन मी 2 मिनटं परतून घेते. तुमच्याकडे जर भाजलेलं बेसन अवेलेबल असेल तर तुम्ही ते सुद्धा डायरेक्टली यूज करू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी 2 मिनटं परतून घेतले. आता आपण हे सगळं मिक्स करून 1-2 मिनटं परतून घेऊ.
बघा मस्त असं. आता ह्याच्यामध्ये मी घालते 1 चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही राजमा मसाला किंवा अजून कोणते मसाले वापरू शकता, पण मला गरज नाही वाटली म्हणून मी नाही वापरलं. आता आपण मगाशी जो राजमा 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेतला होता तो आपण डायरेक्टली ह्याच्यात ॲड करू. पाणी काढायचं नाही आहे, कारण डायरेक्टली ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे ते. मस्त एकत्र आपण ह्याला करून घेऊ मिक्स. आणि थोडीशी टेस्ट करा, जर तुम्हाला मीठ जास्त घालावंसं वाटलं तर ह्याच्यामध्ये मीठ घाला. आणि तुम्हाला पाण्याची पण ह्याच्यामध्ये जर वाटत असेल गरज तर ते पाणीसुद्धा आपल्याला गरम करून घालायचं आहे, गार पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तर बघा थोडंसं मीठ मला कमी वाटलं त्यामुळे मी घातलं. आणि पाणीसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करेन थोडंसं जर मला कमी वाटलं तर. बघा मस्त असं आपला राजमा तयार झालेला आहे आणि एकदम झटपट असा हा राजमा झालेला आहे. कारण कसं होतं बऱ्याचदा आपण राजमा किंवा ग्रेव्हीच्या भाज्या म्हटलं ना आपल्याला वाटतं खूप सारे इन्ग्रेडियंट्स लागतात, काही काही नाही लागत. हा राजमा कसा झाला हे तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा. आणि हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आता इथे जिरा राईस केलेला आहे मी, त्याच्यामध्ये हा राजमा मी आता घालत आहे. आणि तुम्ही हा राजमा रोटीसोबत, नानसोबत किंवा लच्छा पराठासोबत कशासोबतही सर्व करू शकता. बट ते कॉम्बिनेशन म्हणतात ना राजमा चावल, तर तसं काहीसं झालं. तर thank you for the watching this video.